समर्थ. आज आपण चौथा अध्यायाला सुरुवात करणार आहोत, पण त्याआधी एक सर्वांना रिक्वेस्ट आहे, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही सर्वजण मला खूप प्रेम देताय, माझे व्हिडिओ खूप ज खूप लोक पाहताय पण सबस्क्राईब करत नाही आहेत. मला व्हिडिओ न बन बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. प्लीज सर्वांना विनंती आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला आता आपण चौथा अध्याय वाचायला सुरुवात करूया. श्री गणेशाय नम. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता, स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. कथाध्यायाचे अंती अक्कलकोटी आले यती, नृपराया दर्शन देती स्वच्छने राहती तयापुरी. चोळाप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव, हे तयाचे सुकृत पूर्व नित्यसेवा घडे त्याते. चोळाप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ प्रतिव्रता, सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोझाली देशोदेशी झाली ख्याती, बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरोनी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागते संताने, व्हावे म्हणून या लग्न येती दूर देशाहुनी. शरीरभोगे कष्टले संसार तापे तृप्त झाले, मायामय पसारा ते फसले असे आले किती एक. भक्त अंतरी जे चित्ती ते ते यतिराज पुरविती, दृढचरणी जयाची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील तया शास्त्रे केवळ, नास्तिकाप्रती तत्काळ योग्य शासन करिताती. को कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी, हासोनी म्हणती जनासी ढोंग्याच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी, साधू लक्षण याच्या अंगी कोणते होवस तसे. ऐसे तयानी निंदिले समर्थांनी अंतरी अंतरी जाणिले, तेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले नवल एक. एका भक्ताच्या घरी पातळी समर्थांची स्वारी, तेही दोघे अविचारी होते बरोबर संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती, श्री स्वामी आपले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनेच्छु जन असंख्यात पात्रे तेथे क्षणार्धात, समाज दाटला बहुत एकची गर्दी झाली. दर्शन घेऊनी चरणाचे मंगल नाम गर्जती वाचे, हेतू पुरवावे मनीचे म्हणून या विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती कोणी फळे समर्पिती, नाना वस्तू अर्पण करती नाही मिती तया ते. कोणी नवसा ते करीती कोणी आणून देती, कोणी काही संकल्प करती चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती मना माझे आश्चर्य करती, क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरोनी. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात, ते निजहस्ते समर्थ संन्याशापुढे लोटीती. मोडली जनाची गर्दी तो येऊनी सेवे करी, संन्याशापुढला नाना परी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी, पूर्ण सूर्य जाता अस्तचळासी तेथून या उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी, रात्र होता तयासी अन्नोदक वर्ज्य असे. जे पातले करू छळना त्यांची झाली विटंबना, दंडाव्या कुसित जना उतरले यतिवर्य. इति श्री स्वामी चरित्रसारामृत नाना प्राकृत कथा संबंध सदा परिसत प्रेमळ भक्त चतुर्दशोध्याय घोडा. श्री स्वामी राजा परमसु श्री शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. आजचा आपला चौथा अध्याय झालेला आहे. तरी सर्वांना विनंती करते, जर तुम्हाला माझा हा प्रयत्न आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.